होती, पण नंतर आम्ही काढून ठेवली, कारण सांगितलेलं आहे रुद्राक्ष सोन्यात घातल्यानंतर खूप कृपा होते, त्यापेक्षा चांदीत घातल्यानंतर खूप कृपा होते. चांदीत म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी प्राप्त होते चांदीत असल्यानंतर, म्हणून आमच्याकडे सगळं चांदीत आहे, सोन्यात नाही काही. चांदीत चांदी म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे. चांदी चांदीत करायलाच पाहिजे रुद्राक्ष, कारण जेवढं तुम्ही सोन्यात तर खूप पुण्य सांगितलेलं आहे, पण आपल्या बाबाजीच्या परिवारात, कारण गुरुमाऊलीला ज्यावेळेस याच्या खाली सोन्याचं मोठं कढाया होत्या सात आठ आपल्या वेरूळच्या आश्रमात सिद्धेश्वराखाली, बाबाजींनी पाया खांदता खांदताच एवढं सोनं पूर्ण भरलेलं होतं. बाबाजींकडं बाबाजी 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 तर पूर्ण कढाई भरलेली आहे. बाबाजींनी सांगितलं हो त्याच्यावर माती लोटून द्या. त्याच्यातून फक्त एक अशी गोल अशी एक हे गिन्नी काढली होती मोठी, ती फक्त यज्ञात बाबाजींनी टाकली होती, बाकीचं बाबाजींनी हात लावला नाही. म्हणजे याचा अर्थ सोन्याला स्पर्श सद्गुरू जनार्दन स्वामी करत नव्हते, पैशाला स्पर्श सद्गुरू जनार्दन स्वामी करत नव्हते, पैशाविषयी फुलाला स्पर्श बाबाजींच्या गळ्यात कोणीही आयुष्यात हार टाकला नाही आणि बाबाजींनी तो स्वीकारला नाही. फुलाला स्पर्श करत नव्हते, पैशाला स्पर्श करत नव्हते बाबाजी, कधीही धनाला स्पर्श कोणी जर.